लवकर सोडायचं नाही, ते परत परत भेटणार नाही. त्यामुळं आज आपल्याला आपल्या राष्ट्रध्वजाच्या कार्यक्रमानिमित्त दादा आपल्याला खास दिल्लीवरून आले अर्जंटमध्ये. दादांचे सर्वप्रथम आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि गटाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आपले भारतीय जनता पार्टीचे गुलाबराजे भोसले यांनी स्टेजवर यावं. तालुक्यामध्ये अमोल भाऊंच्या माध्यमातून आतापर्यंत जेव्हापासून ग्रामपंचायत आली आणि माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आमच्या पाठीशी उभे राहिले, ही कामं खरं तर आम्हाला 6 महिन्यापूर्वी घ्यायची होती, जी कामं 16 कोटी रुपयाची आपल्या गावात झालेली होती. परंतु आता जी झालेली कामं आणि ती जास्त लेट झाल्यामुळं आम्ही काही लोकार्पणमध्ये घेतली नाही. आणि हे 4 कोटी 90 लाख रुपये माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या माध्यमातून आले. दादा, वेळोवेळी आम्हाला आपली साथ मिळाली आणि आपली साथ मिळाल्यामुळं आमच्याकडून आमच्या गावाचा विकास दिसतोय आम्हाला थोडाफार. आज भोजापूर धरणाचा विषय असेल, भोजापूर धरणावरून कायम 40 वर्ष काही नाही राजकारण केलं. नुसतं मागच्या वर्षीच त्यांचं स्टेटमेंट होतं की पाणी वाया जात आहे म्हणे. पाण्याची 40 वर्ष आपल्याला पाणी नेता आलेलं नाही. त्यांची निष्क्रियता लपवण्यासाठी त्यांनी काही ना काही लोकांना फक्त बंधू बनवण्याचं काम केलं तालुक्यामध्ये. आणि आपण निमन ग्रामस्थांच्या वतीने मागच्या वेळी आपण मागणी केली होती दादांना आणि नामदार साहेबांना की दमणगंगा वैतरणाचं नदीजोडचं पाणी दादा आम्हाला मिळावं आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या दुष्काळी भागाला सुलभ सुफलाम आपण करावं अशी आम्हाला आम्ही विनंती करतो. या संगमनेर तालुक्यामध्ये दादा 2018ला आपण ज्यावेळी आलात होतात त्यावेळी याच स्टेजवर याच ठिकाणी मी संगमनेर तालुक्याच्या माजी आमदारांना सांगितलेलं होतं की तुम्ही माझं सरपंचपद घालवलं, आम्ही तुमची या स्टेजवर सांगितलं होतं दादा. 2018 नंतर आज परत सांगतो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ते कधीच आमदार होणार नाही आणि या संगमनेर तालुक्यामध्ये फक्त अमोल भाऊ खताळ आमदार राहतील. या भ्रमात आणि या म्हणजे जनतेला झुलवण्याच्या चक्करमध्ये दादा खूप परेशानी होती गावामध्ये, अक्षरशः प्यायला पाणी नव्हतं. म्हणजे जी विकास कामं घेऊन आलं ती रखडून ठेवायची या प्रकारची यांची मानसिकता झालेली होती. आज जास्त काही बोलत नाही कारण की विकासाच्या गोष्टी आहेत, कारण विकास कामांचं उद्घाटन आहे, त्यामुळे उगाच कोणावर बोलण्याची मला इच्छा नाही. दादा आपण या ठिकाणी आलात, आपल्या खूप खूप मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अमोल भाऊ, आपण आपली साथ आम्हाला याच प्रकारे देत राहावी. आम्ही आपल्या तालुक्यासाठी आणि आपल्या भागासाठी जेवढं होईल तेवढं एक प्रामाणिक प्रयत्न आणि सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू. प्रत्येक गोरगरिबाची आपण कामं करू. आज या ठिकाणी आपण मान्य <clears throat> आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या माध्यमातून आपल्या आशा सेविकांना आपण सायकल वाटप करणार आहोत. त्या सायकल वाटप, ही सायकल आहे दादा, ज्या बायसिकलवर, कारण की आमच्या मळ्यातळ्यांमध्ये आमच्या बिचारा आशा सेविका पळत असतात, काम करत असतात आणि ते काम करताना त्यांना पोहोचण्यासाठी साधन नाही म्हणून आम्ही विनंती केली होती अमोल भाऊला. अमोल तालुक्यामध्ये आजपर्यंत कधीच झालं नाही, ते काम आता होत आहे आणि या जनतेलाही लक्षात येत आहे. काही भोंदू फिरतात इकडे तिकडे टिमक्या वाजवत, पण जाऊ दे, फिरू द्या, फरक नाही पडणार आपल्याला. पण कुठली अशी योजना नाही आता संगमनेर तालुक्यामध्ये राबवली जात नाही. माझी तरुणांना विनंती आहे, माझी वरिष्ठांना ज्येष्ठांना विनंती आहे, आज आमच्याकडून जर काही चूक भूल झाली तर माफ करत जा, कारण की आम्ही तरुण आहोत, आम्हाला समजत नाही कधी कधी काय करायचं. काही घाईगडबडीत पत्रिका छापल्या 2 दिवसामध्ये काही नावं राहून गेली दादा आमच्याकडून. सर्व मान्यवरांची मनपूर्वक माफी मागतो, का माहीतच नाही झालं, कारण की 2 दिवसाचा वेळ म्हणजे खूप कमी भेटला आणि तेवढ्यात आम्ही नियोजन केलं. दादा, आपण आलात, पुन्हा एकदा मी या निमोन आणि निमोन पंचक्रोशीच्या वतीनं दादा आपले आणि अमोल भाऊ आपले खूप खूप आभार व्यक्त करतो.